तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
पतंग उडवण्यासाठी विक्रेत्यांकडे नायलॉन मांजा मागितला जातो. जीवितास धोका निर्माण करणारा हा मांजा पतंग उडवण्यासाठी वापरू नये. आपली मुले पतंग उडवताना कोणता मांजा वापरतात याकडे पालकांनी लक्ष दिले पाहिजे. जर ते नायलॉन मांजा वापरत असतील तर त्यांना रोखावे. नायलॉन मांजाबाबत नागरिकांनी काळजी घ्यावी. तसेच शहरामध्ये नायलॉन मांजाबाबत विशेष तपासणी मोहीम राबवून विक्री करणाऱ्यांवरती कडक कारवाई केली जाणार असल्याचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी सांगितले. नमस्कार, मी सागर दुस्सल. मकर संक्रांत जवळ आली असल्याने शहरामध्ये पतंगबाजी सुरू झाली आहे. या पतंगांना मात्र बहुतांशी जण बंदी असलेला घातक नायलॉन मांजा वापरत असल्याचे समोर आले आहे आणि त्यामुळेच मोठमोठे अपघात होत आहे. माणसासह पशुपक्षी या मांजामुळे जखमी होत आहे. नायलॉन मांजा विक्रेत्यांवरती महानगरपालिका कडक कारवाई करणार आहे. नायलॉन मांजाबाबत माहिती देणाऱ्याला महानगरपालिका रोख पाच हजार रुपयाचे बक्षीस देणार असल्याचे महानगरपालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी सांगितले आहे. डॉक्टर पंकज जावळे यांच्या उपस्थितीमध्ये महानगरपालिकेमध्ये नायलॉन मांजाबाबत सोमवारी एक बैठक झाली. यावेळी अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, उपायुक्त अजित निकत, सहाय्यक आयुक्त सपना वसावा, स्वच्छता कक्ष प्रमुख परीक्षित पिडकर, प्रसिद्धी प्रमुख शशिकांत नजाम, हरियाली संस्थेचे सुरेश खामकर, अभय ललवानी यांच्यासह स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते. नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या विक्रेत्याची माहिती पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सोळा शहाऐंशी बहात्तर, पुन्हा एकदा सांगतो, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सोळा शहाऐंशी बहात्तर या क्रमांकावरती द्यावी असे आवाहन महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.